हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Mandate. Mandateचा मराठीत अर्थ अधिकृत आज्ञा, हुकूम, आदेश, मतदारसंघाने दिलेला अधिकार, जनादेश, जनतेचा कौल, मतदाराला किंवा प्रतिनिधीला कसे मतदान करावे किंवा कशी कृती करावी याबाबत सूचना देणे होत आहे. Mandateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has received a clear mandate for economical reform. दुसरा वाक्य आहे, The government failed in its mandate. तिसरा वाक्य आहे, The bank had no mandate to honor the cheque. चौथा वाक्य आहे, They ruled the country under a United Nations mandate.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.